की त्यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन.
शाळेच्या आणि व्यवस्थापन समितीच्या आग्रहाला मान देऊन सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यामुळे शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करणं हे शाळेचं कर्तव्य आहे. गावातील प्रथम नागरिक सरपंच या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळेचा सगळं शिक्षकवृंद यांच्यामार्फत त्यांचे खूप खूप आभार. याचप्रमाणे गावातील ग्रामपंचायत मेंबर हे सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आभार. त्याचप्रमाणे गावातील पालक वर्ग आणि फुलवाडी गावातील आलेले पालक वर्ग यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि महत्त्वाची आणि लक्ष देण्यासारखी गोष्ट अशी होती की पालकांमध्ये पुरुष वर्ग बराच कार्यक्रमामधून निघून गेला, पण महिला या ठिकाणी एकही महिला गावाघरी गेली नाही. यामुळं सर्व महिलांचं पालक महिलांचं या ठिकाणी मी खूप खूप शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांनी, गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केले. काही जणांनी प्रोत्साहनपर बक्षीस पण या ठिकाणी मुलांसाठी दिलेले आहेत, त्यांचेही शाळेच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम यशस्वी पूर्ण करण्यासाठी मुलांनी 8 दिवसामध्ये जो प्रयत्न केला आणि तो प्रयत्न पूर्ण करून दाखवला, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचे, सहभागी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि या सर्व कार्यक्रमाला सर्वांनी पाहिले असे तुम्ही जे श्रोते विद्यार्थी आहात, तुमचे या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार. आणि अशा प्रकारे हा 76वा प्रजासत्ताक दिन कार्यक्रम संपन्न झाला आणि कार्यक्रम संपला असं या ठिकाणी शाळेच्या वतीने घोषित करतो. धन्यवाद. हॅलो,
सर्व मुलांना खाऊ वाटप होणार आहे.
विद्यार्थ्यांनी जागेवर बसायचंय, बिस्किट वाटप होणार आहेत, जागेवर बसायचं, जागेवर मुलांनी कोणीच उठायचं नाही, विद्यार्थ्यांनी जागेवर बसा. मुलांनी घ्या रे किंवा बिस्किट घ्या, मध्ये पॉकेट आहेत, मध्ये पॉकेट आहेत, पुढे येता. जागेवर कोणीच उठायचं नाही मुलांनी, विद्यार्थ्यांनी जागेवरच बसलेलं असलं पाहिजे. जागेवर बसणाऱ्या मुलांना बिस्किट मिळणार आहेत, लक्षात ठेवा. खाली बसा.
चला बडबड सावधान.
चला जागा मध्ये बसा. मला मला करायचं नाही, प्रत्येकाला येणार हा?
अध्यक्ष सर, असं इकडे उन्हात या. हा, उन्हात या, या या उन्हामध्ये या, सगळेच या इकडे, या इकडे, सारखं इकडे.
इकडे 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 सुरू कर. ए, जागेवरून कुणी उठायचं ना, प्रत्येकाला जागेवर मिळणार. जागेवरून बरोबर लाईन झाली की आणि तुम्ही चला रे, चला रांगेने इकडून मग घरी चला. इकडून मिळालं त्याने इकडून उठायचं आणि रांगेने घरी जायचं. चलो. ए चल रे अशोक, जागेवर बस, तुझा नंबर आल्यावर मिळेल तुला. ए शौर्य, काय तुझा नंबर आल्यावर आताच नाही. कोणत्या रांगेत आहे? चला. ए, त्यांनी घेतलं का? महाप्रसादाचा लाभ ज्यांना झालाय तुम्ही लगेच करतो इकडून. हा, हे इथं घे, इथं आहे. ए खाली बस रे, खाली बस. ज्यांना मिळालं त्यांनी का फक्त. हा
हो, घेऊ ना, घ्या ना, घ्या ना, या या वर या, या म्हणून.
हा, ते नंतर आटेच्या पडलं का?